गाडी कडेला देते. आज त्यांना शब्द त्या दिवशी तुम्ही तिन्ही फेर मधनं पळणार आहात आणि त्यांनी तिन्ही फेर गाडी मधनं पळाली.
म्हणजे
माणसं चांगली, त्याला पायरा चांगलाच असतो. जी कुरगुड्या करणार आपल्याकडे काय नाही.
मला सांग आता गजावाल्यांना पण तुम्ही सांगितलं नसेल की बाबा ही वासरू घातले आणि त्यांना सुद्धा सांगितलं नसेल की गजा घातलाय.
नव्हतं नव्हतं सांगितलं.
काय आहे त्याच्या मागचं तथ्य काय?
तर ते कसं होतं,
तर मित्रांनो 4x4 Gaja तुम्ही आता कमी म्हणजे मला वाटतं ह्या 3 महिन्यात चर्चेतलं नाव आणि जाईल तिथं फायनल गजा म्हणजे एक पब्लिकचं भिताड सेमी काढला त्यावेळेस तर सगळ्याला माहित होतं की एक नंबर करू शकतो आणि मधनं लागला, वासरानं साथ दिली. कसं होतं वासरावर खेळ होता, बैल तर पोहतोय तुमचा, पण वासरू किती साथ देतंय त्यानुसार वासरानं पण साथ दिली.
वासराने गटाला साथ दिली, सेमीला पण दिली. थोडं पुढं सेमीला गाडी इकडे आल्या तर दगडाने जरा ठेसकाळ वासरू थोडं लंगत होतं जाताना.
बरं.
आता मग तेव्हा आम्ही धीरज सोडला, म्हणलं वासरू काय करते काय नाही. पण वासरू दोन फेरं पळल्यापेक्षा तिसऱ्या फेऱ्याला लय पळालं, गाजेला जरा गाळ्यात पडून आलं, एक नंबर झाला.
गजा कुठल्या जातीचा बैल हो नक्की?
ह्यो मिक्स आहे जरा म्हैसूर आणि बेरड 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 खेळामध्ये येतो या बैल जरा मिक्सिंग हा जरा इधरा बैल.
पुढं तोंड काढलं तर तो म्हणजे माग नाही.
हा, माग नाही त्याला. ह्याने जर बैल एकदा तोंड काढलं कडेच्या बैलाला ना आणि गाडीला पण, तर मग त्याला नाही कळत काय करायचं काय नाही. तो नेणार म्हणजे नेणार. मग तो बाई मागचा बैल टायरात जातोय कडे जा कुठं जातो तो नाही बघत, पण निकाल घेणारच.
तुम्हाला काय वाटत होतं? तुम्ही म्हणताय आता माणसांना लोकांना वाटत होतं की बाबा हे म्हणजे कोणाच्या ध्यानात नव्हतं की ही गाडी एक नंबर केला तर केला, पण तुम्हाला काय वाटत होतं सेमी नंतर काय वाटत होतं सेमी कडनं काढल्यानंतर?
सेमी नंतर वाटलं कडेने आमची गाडी लागली तेव्हा आम्ही म्हटलं की आता सेमी पास होणारच आहे आपल्याला, बैल कडच पळतो ठाम.
बर.
फायनलला गेलो आम्ही, वाटलं गाडी बिडी झोपस्तोवर काय नाही, पण खाली गेलो बैल वासरू जरा लंगायला लागला. आता वासरू काय करते काय नाही, तिथं जरा थोडं खचलं मन, पण देवाच्या पण मनात होतं, बैलाने करून दाखवलं.
बरं आता किती दिवस झाले इकडे ह्या साईडला आणलाय बैल?
बैल आता हे सीझन पावसाळ्याच्या मागच्या सीझन पासून इकडेच आहे, म्हणजे इकडे जाऊन येऊन पळतोय.
किती महिने झालं?
6-7 महिने झालं बैल.
बर.
हा,
पण जाऊन येऊन पळतो त्यामुळे तुरळक अड्ड्यात असतो, पण जिथं असतो तिथे एक मला वाटतं गुलालात असतो.
गुलालाच असतो हा. तिकडे पण जातो कधी, आमच्याकडे पण येतो शिरोळमध्ये. हा बैल आमच्या नियोजनात पळतो, विराज नानासाहेब पिशे पटरवाडे यांच्या नावाने पळतो. आमचे मावस भाऊ आहेत विजय कबुले, हे नियोजन करतात सगळे. बैल आमच्याकडेच असतो शिरोळमध्ये सांभाळायला. आता बैल तिकडे पाठवलेला आहे थोडा वातावरण चेंज करायला.
मेन ह्यांचाच बैल का
मेन यांचा बैल आम्ही बैल करारावर घेतलेला आहे.
करावा घेतला?
हा घेतलेला आहे.
बरं होते इकडे विजय मधने आले. सगळ्यात महत्वाची गोष्ट या तर ज्या माणसाला मित्रांनो आजपर्यंत कुणी विचारलं नाही की बाबा तुम्ही कुणासंग बैल घेतलाय किंवा पायरा झालाय म्हणणार, विषय सोडा की फक्त पायरा झालाय म्हणणार, आजचा पायरा झालाय आणि नियोजनाचा बादशाह मला वाटतं ह्याच्या मागंदी पण कोण नसेल आणि ह्याच्या पुढे पण होईल का नाही सांगता येत नाही.
विजय मदनीचं नियोजन. विजय भाऊ या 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 2 मिनिटं.
काय सांगचाल आजच्या जोडीविषयी?
ती जोडी आज माझ्या मनाजोगे पाहिली आणि माझ्या मनाजोगाच पायरा झाला.
बर.
म्हणजे तशी गाडी पण बैलाने तसं करून दावलं, त्याने नाराज केलं नाही. आणि जेवढी अपेक्षा होती माझी पायरा करताना ती बैलाने पूर्ण केली.
बरं आता अनेक लहान लहान पोरांना किंवा जे नवीन नवीन बैल आहे ते ज्यांचे नवीन म्हणजे गट सेमी थोडं थोडं टाकाटाकीत हरते ती, म्हणजे काय होतं, पैरा होत नाही त्यामुळे हरते ती. पण तुम्ही असं काय करता की जेणेकरून ही कोण ह्याच्याबरोबर पळला की एक नंबर होणार? तुम्ही सांगितलं सकाळी एक नंबर करणार आहे, जाता जाता मगाशी बोलाल तुम्ही एक नंबर.
आता तर म्हणलं पण पायरा होताना नानांना इजू कबूल यांना काय म्हणलं होतं की आपण 1-2 नंबर करायचंच, म्हणजे पायरा होतानाच.
बर, होतानाच.
हा, पायरा करताना फक्त तुम्ही फक्त टेन्शन घ्यायचं नाही तेवढंच फक्त.
पण तुम्ही नियोजन केलेलं कधी गंडत नाही, काय बघता ती महत्वाची गोष्ट?
बैलां मेन म्हणजे माणसाने बैल मोकळ्या मनाने दिला की लाभतं.
हा. बर.
आणि ते विषय ना आपला बी आता पायरा बी लय बैल महागायत, खोंड बैल महागायती, पण ते तडतड करून करणार त्याला महत्व असतं.
बर, पण मला सांग आता गजावाल्यांना पण तुम्ही सांगितलं नसेल की बाबा ही वासरू घातले, आणि त्यांना सुद्धा सांगितलं नसेल की गजा घातलाय, काय आहे त्याच्या मागचं तथ्य काय?
नव्हतं सांगितलं. तर ते कसं होतं चर्चा आणि उदाहरण ती लय बोबाट, त्याविषयी आपलं गपचूप येणं झोपताना ह्याला माहित असतं ह्यो बैल आहे आणि ह्यो वासरू आहे.
म्हणजे असं कधी असं जर झालं तर कधी अशी माणसं म्हणत नाही ही कशाला घातलाय, ही नव्हतं मला घालायचं, ह्याच्या संग पळायचं नाही.
जे लय म्हणते ते म्हणणारी काय आता बोललं ते आता काय ते म्हणण्याचं पडेल आहे, म्हणजे आपले ऐकते ती, त्यांचा आपण पैरा बी करतो आणि ती सक्सेस बी होतं, म्हणजे विश्वास बी असतो आपल्यावर.
बरं, आता ह्या गजाबद्दल काय सांगचाल? म्हणजे 6 महिने झाला आला बैल.
नाही ना, बैल बी पळतो, एका दिवशी नियोजन फसतं काय, एका दिवशी दुसरी बैल बी द्यावा लागतो. गेल्या बरं आमचा ह्याला बावऱ्यानं आम्ही ह्याला हे केलं ना 2 नंबर विरकरवाडीला, तेव्हा पायरा केला तेव्हा राहिले.
बर,
आज पायरा केला ही आज बी राहिली गाडी. म्हणजे ही बैल पळतो एवढंच की एका दिवशी बैल द्यावा लागतो, एका दिवशी आपल्याला बी बोलता येत नाही काय.
बरं, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे मला की तुम्ही बघता काय, तुम्ही मोकळ्या मनानं बैल देता तुम्ही, बरोबर आहे, पण बाबा ही पळल ह्याच्या बरोबर असं मैदानात बघता तुम्ही का प्रत्येक मला वाटतं गट ना गट बघता तुम्ही?
गट ना गट बघतो, माणसं बघतो, मेन मुद्दा बैलाच्या आधी मालक कशी आहे ती हे हिशोबा माझा पायरा असतो.
हा. हा.
माणसं चांगली त्याला पायरा चांगलाच असतो.
हा.
जी कुरगुड्या करणार आपल्याकडे काय नाही,
जर कुरगुडे केला की मग सूट, मग आपण त्याच्या नादाला लागायला नाही.
काय नाही ना नागात लागत बी नाही ते आपल्या म्हणजे हे डोक्यात बी नसतं. पण माणसं चांगली असली ना आपण त्याचं गरीबाच असून शेवटाची आधी पहिल्यापासून आपण गरीबालाच प्राधान्य दिलंय, मोठ्यांच्या कवा आपण लय नादी लागत नाही.
बर, म्हणजे तुम्ही आता मला वाटतं ही मुलाखतीत मला वाटतं त्या दिवशी एक आणि आता ही दुसरी मुलाखत असेल तुमची, मुलाखतीत तुम्ही येत नाही त्याचं कारण?
त्यांना ते लय बोलण्याचं आणि ते लय डोडा करणं आपल्यात काय चर्चे ना आपल्याला ते वाटावं नाही आपलं नाव असलं कधी नसतं. गाडीने गुलाल घेतला समाधान वाटलं, नेहमी दुसऱ्याच्या बैलाला चांगलं म्हणावं, यश 100% आपल्या मागे येतं.
बर, मित्रांनो बघा नियोजनाचा बादशाह आता मोरे सरकारने मागाशी पुकारलं की या बाजारात नियोजन करावं तर विजू मधन्यानं, काय सांगचाल त्याविषयी मोरे सरकारविषयी?
मोरेवर मोरे काय बोललं तेवढं कमी, त्या माणसाचा नाद बी नाही करायचा. पण त्यांच्या नशिबाने गाडी राहिली गावात बी, तिथल्याच समाधान आहेत
बरं, आज ती पण गाडी राहिली, त्याचं नियोजन तुमचं होतं काय?
राहिली ते होतच फक्त ते त्या दिवशी काय म्हणलं माझी गाडी कडेला देते आज त्यांना शब्द त्या दिवशी तुम्ही तिन्ही फेर मधनं पळणार आहात, आणि त्यांनी तिन्ही फेर गाडी मधनं पळाली.
हा, म्हणजे एक नशीब म्हणायला लागेल.
नशीब बी आपलं बोलल तेवढं काय खरं झालं.
स्टार.
त्याच्या ह्या अड्ड्यात नाही का कोणा कुमट्यात नाही का तिथं बोललो त्यांना तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त लय काळीच पडून द्यायचं नाही. एक नंबर गाडी करणार हारजीत होती पण काळीच नाही पडलं पाहिजे.
पर आता त्या वासराबद्दल, हे तिसरं मैदान आहे त्यांच्याकडे, मला वाटतं ती दुसरं मैदान पण तुम्हीच नियोजन केलं, तिथं पण एक नंबर केला. वासराबद्दल काय सांगचाल ते?
वासरू काय आता वासरू शेवट आहे ती बैल बघून घालणं, व्यवस्थित पळवणं, म्हणजे ड्रायव्हर सोडणार, बैल चांगले असल्यावर काय होत नाही.
तर मित्रांनो बघा, नियोजनाचा बादशाह विजय मदने आणि गजाबद्दल आता मला वाटतंय शोबैल म्हणजे कुठल्या जातीचा म्हणायला लागेल तुम्हाला?
गावरानच बैल म्हणायचं. गावरानच बैल आहे, म्हणजे लय मोठा नाही बैल.
मिक्स आहे.
मिक्स आपलं.
तर मित्रांनो बघा, धन्यवाद.